वाटणाचा पहिला प्रकार पाहू. इथे एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी शेंगदाणे घेतले. हे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे. आता याच्यात पाव वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय किंवा दोन तीन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलाय. थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतलाय. त्यासोबतच एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे इथे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही घरचं लाल तिखटही इथे टाकू शकतात. त्यासोबतच एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय, ह्याच्यामुळे रंग छान येतो. आता याच्यात पाव चमचा मी गरम मसाला टाकून घेतलाय. तिखट आणि मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर हे मिक्सरमधून चांगलं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर वाटायचं. आता हे पहा, हे जे वाटण आहे हे इथे तयार झालंय. खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच वाटायचं, म्हणजे भाजी खूप छान लागते. आता हे वाटण तुम्ही कुठल्याही भाजीसाठी वापरू शकतात. हे वाटण अगदी कोरडं आहे, त्यामुळे तुम्ही एखाद्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर पंधरा ते वीस दिवस अगदी आरामात टिकतं. तर मग असं हे वाटण बनवून ठेवायचं आणि अगदी घाई गडबडीतसुद्धा आपल्याला जर भाज्या बनवायच्या असतील अगदी भरल्या भेंडीपासून, तर तुम्ही भरले वांगी कुठलीही भाजी ह्या वाटणापासून बनवू शकतात. शिवाय आपली जी रस्सा भाजी असते त्यातसुद्धा तुम्ही हे वाटण टाकू शकतात. आता वाटणाचा दुसरा प्रकार पाहू. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हा थोडासा जाडसर असा कूट आहे. त्यानंतर याच्यात दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप आपण घ्यायचंय. एक चमचा तीळ, चार पाच लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट किंवा बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे दोन काप करून मी इथे टाकून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं थोडंसं अर्धवट असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटण इथे तयार झालंय. आता याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ सुरुवातीलाच टाकलं तरीसुद्धा चालेल. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे एकदा वाटून घेते. हे पहा, आता हे जे वाटण आहे हे असं थोडंसं ओलसर झालेलं आहे, याला छान तेल सुटलंय. आता आपले हे वाटण तयार झालंय. आता वाटणाचा प्रकार तिसरा. एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. एक चमचा जिरं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलंय.
एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. लाल तिखट आणि गरम मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चवीपुरता मीठ इथे टाकून घ्यायचंय आणि आता हे मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतलंय. वाटण प्रकार चौथा. एका मिक्सरच्या भांड्यात मी चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय. शेंगदाणे भाजून मग हे कूट तयार करून घेतलंय. आता याच्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलंय, थोडंसं जिरं टाकून घेतलंय. लाल तिखट मी इथे टाकून घेतलेलं आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडं धना पावडर. चवीपुरता आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि सोबतच थोडी कोथिंबीर इथे टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं मी मिक्सरमधून छान वाटून घेतलंय. हे बघा, तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने कोथिंबीर टाकल्यामुळे आपलं वाटण थोडंसं ओलसर असं तयार झालंय. शेंगदाण्याच्या वाटण्याचा प्रकार पाचवा. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. साधारण एक वाटी हे शेंगदाणा कूट आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय ज्यामुळे रंग छान येईल. थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता हे मिक्सरमधून मी छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय थोडंसं ओलसर असं हे वाटण तयार झालेलं आहे.